माऊली निघाले विठुस भेटाया, माऊलीचा वारसा वारकरी आपला. विंचूर येथील टॅक्सी चालकाचा सुपुत्र, इंडियन आयडल विजेता, झी वाहिनीवरील युवा सिंगर एक नंबर हा सगळा प्रवास आपल्या गायनाच्या जोरावर संघर्षमय करत शिखर गाठलेला आणि आषाढी वारीनिमित्त प्रसिद्ध झालेलं हे भक्तिगीत या सर्वांचं चाहता म्हणजे जगदीश चव्हाण. जेमतेम परिस्थिती असताना आपल्या प्रतिमेच्या जोरावर बंजारा समाजातील जगदीश चव्हाण हा युवक आपल्या सुरेल आवाजामुळे आतापर्यंत भक्तिगीतं, बॉलिवूड आणि पॉप गाणे गाऊन प्रेक्षकांची मनं त्यांनी जिंकली आहेत. हातावरची परिस्थिती असतानाही आपल्या गायनाच्या जोरावर संघर्षमय प्रवास करत यशाची शिखरं त्यांनी गाठली. जगदीशला गायनाबरोबरच अभिनयाची आवड असल्यानं या क्षेत्रातही नशीब आजमावून पाहत आहे. त्याने विजयी भव या चित्रपटात गायनाबरोबरच नायकाची भूमिका देखील केली असून अजय अतुल यांच्यासमोर गायनाची संधी त्यांना मिळाली आहे. आज प्रसिद्ध झालेलं यांचं हे भक्तिगीत सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. Vedhnews साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.